मुरुडचा अडकित्ता. अडकित्ता हे सुपारी कापणारे शस्त्र आहे. लातूर जिल्ह्यातील मुरुड गावात अडकित्ते तयार करून विकले जातात. हे अडकित्ते सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात जास्त प्रमाणात विकले जातात. याशिवाय गुजरात आणि रशिया येथेही या गावातील अडकित्ता प्रसिद्ध आहे. पानाबरोबर अडकित्तासुद्धा रांगड्या व्यक्तिमत्वाची ओळख करून देतो आणि हे रांगडेपण महाराष्ट्राच्या ग्रामीण समाज जीवनाचे प्रमुख वैशिष्ट्य. मुरुडच्या अडकित्त्याला 2020 साली GI tag देण्यात आला होता. वाड्यातील कोलम तांदूळ. पालघरमधील वाड्यात मोठ्या प्रमाणात भाताची लागवड केली जाते. वाडा कोलम याला जिनी तांदूळ देखील म्हणतात आणि वाड्याच्या कोलमला 2021 साली GI tag देण्यात आला होता. रेणुका मातेचा तांबूल. तांबूलचे महत्त्व पुराण काळापासून आहे. 3.5 शक्तिपीठापैकी माहूरच्या रेणुकादेवी मंदिरात विडा तांबूलचे महत्त्व असून देवीच्या मुख्य नैवेद्यापैकी एक मानला जातो. रक्तशुद्धीकरणासाठी नागवेली पान आणि कात हे खूपच उपयुक्त आहे. विड्यासाठी लागणाऱ्या पानांचा यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील विडूळमधून तसेच तेलंगणातील आदिलाबाद जिल्ह्यातून आणि स्थानिक गुंडवळ व लांची येथून मोठ्या प्रमाणात पुरवठा करण्यात येतो. रेणुका मातेच्या तांबूलला 2023 साली GI tag देण्यात आला होता. दगडी ज्वारी. दगडी ज्वारीची जालना जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. दगडी ज्वारीला द्विरंग असेही म्हणतात. या ज्वारीचा व्यास 2 ते 4 मिलीमीटर असून लालसर पांढरा रंग असतो. दगडी ज्वारीला 2024 साली GI tag देण्यात आला होता आणि मंगळवेढा ज्वारीनंतर महाराष्ट्रातील हा दुसरा ज्वारीचा वाण ठरला होता. बहाडोली जांभूळ. पालघर जिल्ह्यातील बहाडोली गावात जांभुळाची लागवड मुबलक प्रमाणात केली जाते. हे फळ ब्लॅक प्लम, इंडियन ब्लॅकबेरी आणि मलबार प्लमसह इतर नावांनी ओळखले जाते. मोठा आकार, गडद जांभळा रंग आणि गोड आंबट चव असलेल्या अनोख्या फळांसाठी ओळखल्या जाणाऱ्या बहाडोली जांभूळ वृक्षाला बहाडोली गावात वारसा दर्जा आहे. अँथोसायनिन व एक नैसर्गिक खाद्यरंगाने समृद्ध असलेला बहाडोली जांभूळ त्याच्या औषधी गुणधर्मासाठी, विशेषतः मधुमेह व्यवस्थापित करण्यासाठी देखील मूल्यवान आहे. डॉ. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली यांनी विकसित केलेली जांभुळाची ही एक वेगळी जात आहे. बहाडोलीच्या जांभूळला 2024 साली GI tag देण्यात आला होता आणि बदलापूर जांभूळनंतर हा भारतातील दुसरा GI tag मिळवणारा जांभळाचा प्रकार ठरला होता.